नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार आणि गुरुपुष्यामृत. तर तुम्हा सर्वांना शुभ सकाळ, तुमचा दिवस चांगला आणि आनंदी आरोग्यदायी जावो. तर आज आपण बघणार आहोत सकाळी आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण गॅसची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर सर्व महिलांना एकच विनंती आहे की सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर पहिले आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला बघा गॅसची पूजा करायची आहे. ज्यावेळेस गॅसच्या तिथे आपण धूप लावतो, आत्ता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि ज्यावेळेस आपण गॅसच्या तिथं धूप लावतो, तुपाचा एक दिवा लावतो, तर तुपाचा सुगंध आपल्या किचनमध्ये खूप छान दरवळत असतो. धुपाचा सुद्धा सुगंध सगळीकडे दरवळत असतो. त्यावेळेस आपल्या मनाला सुद्धा खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं. आपल्याला काम करण्यासाठी उत्सुकता निर्माण होते. तर सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण लवकर उठल्यानंतर पहिले आपल्याला आंघोळ करून गॅसची पूजा करून घ्यायची आहे. भले तुम्ही जास्त काही करू नका, पण आपल्याला हळदी कुंकू आणि एक फूल व्हायचं आहे आणि एक तुपाचा दिवा मात्र त्या ठिकाणी लावायचा आहे. आणि ज्या वेळेस आपली पूजा होईल, पूजा झाल्यानंतर आपल्याला गॅसला त्या दिव्यानं ओवाळून घ्यायचं आहे. आणि आपण गॅसवर स्वयंपाक करत असतो तर दिवा तिथं ठेवणं हे खूप आपल्यासाठी घातक ठरू शकतं. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, दिवा उचलून लगेच वरती ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला धूप किंवा दीप कोणतीही वस्तू गॅसच्या जवळ ठेवायची नाही, कारण स्वयंपाक बनवण्यामध्ये आपलं लक्ष इकडं तिकडं होतं, आपला हात लागू शकतो, दिवा सांडू शकतो किंवा आणखीन काही होऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला दिवा किंवा धूप त्या ठिकाणी ठेवायचा नाही. तर इथं माझ्या 2 मिठाच्या भरण्या आहेत आणि सकाळी आत्ता चहा ठेवलेला आहे, तर सगळ्यांनी चहा घ्यायला या. तर आता मी वरती जे मिठाच्या 2 माझ्या भरण्या आहेत, खडे मीठ आणि एक आपलं रोजचं वापरण्याचं मीठ, तर त्या मिठाच्या साईडला मी आता दिवा ठेवून देते आणि आपल्याला खिडकीमध्ये किंवा बाहेर आणून तो जो धूप आपण लावलेला आहे तो धूप ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण ही सगळं कामं करू गॅसची त्यावेळेस आपल्याला खरंच खूप छान वाटतं. तुम्ही हे रोज करून बघा, ज्या महिला करत नसतील त्या रोज करून बघा, ज्या महिला करतात त्यांना कसं वाटतंय त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. गॅसची पूजा झाल्यानंतर आपल्याला बाहेर दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. गुरुवार, शुक्रवार, सोमवार किंवा रोज केलं तरी काही हरकत नाही, पण शक्य नसल्या कमीत कमी आठवड्यातून 2 दिवस तरी आपल्याला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. जे शक्य असेल त्यावेळेस किंवा नाही शक्य झालं तर निदान गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी तरी आठवड्यातून एकदा तरी तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. हळदीचं लेपन दिल्यामुळे आपल्या घरामध्ये लोकांची वाईट नजर, बाधा, कुठल्याही प्रकारचं निगेटिव्हिटी जी असते ती आपल्या घरामध्ये शिरत नाही किंवा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि जरी कोणाची काही वाईट नजर असेल तर ती जी रांगोळी आहे ती रांगोळी आपली तिथंच थांबवून घेत असते. आणि आपल्या दाराला, उंबऱ्याला आपल्या हळदीचं लेपन दिल्यामुळे दारामध्ये रांगोळी काढल्यानंतर ज्यावेळेस आपण दिवा धूप सगळं करतो त्यावेळेस आपला उंबरासुद्धा म्हणजे दारामध्ये जी जागा असते बघा किती छान आणि किती प्रसन्न वाटते. आणि त्यावेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये आनंदाने एकदम हसत हसत प्रवेश करत असते. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या दारामध्ये सुद्धा स्वच्छता ठेवायची आहे, पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये कोणाची वाईट नजर येत नाही, कोणाचं काही आपल्या घरामध्ये संकट येणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची काहीच अडचण येणार नाही. तर आपलं घर जे असतं ते सुखी, समाधानी आणि हसतं खेळतं राहतं. तर या गोष्टी रोज तुम्हाला न चुकता सकाळी करायच्या आहेत. एकतर दारामध्ये पाणी शिंपडायचं आहे आणि दुसरी गोष्ट रांगोळी काढायची आहे आणि आठवड्यातून एकदा तरी हळदीचं लेपन द्यायचं आहे नक्कीच. आणि जो गॅसची पूजा आहे ती मात्र तुम्हाला रोज करायची आहे, कारण अग्निदेवता प्रसन्न झाल्यानंतरच आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदत असतं. श्री स्वामी समर्थ.